वर्धापन दिनी शरद पवार गटाला साताऱ्यात धक्का, पाटणकर भाजपमध्ये गेले, पण शिंदे गटाच्या नेत्यांचं टेन्शन वाढलं. राष्ट्रवादी शरद पवार गटाला पक्षाच्या वर्धापन दिनी साताऱ्यात मोठा धक्का बसला आहे. पाटण तालुक्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सत्यजित सिंह पाटणकर आणि काँग्रेसचे प्रांतिक अध्यक्ष हिंदुराव पाटील यांचा हजारो कार्यकर्त्यांसह भाजपात पक्षप्रवेश झाला. भाजपच्या या खेळीमुळे शरद पवार गटाला खिंडार पडलं असलं तरी यामागे वेगळीच खेळी असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांना आव्हान देण्यासाठी भाजपाने हा डाव टाकल्याची चर्चा आहे. भाजपाच्या मुंबईतील नरिमन पॉईंट प्रदेश कार्यालयात हा पक्षप्रवेश सुरू आहे. या पक्षप्रवेशासाठी भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, सातारा भाजप जिल्हाध्यक्ष आमदार अतुल भोसले, माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील हे उपस्थित आहेत. सातारा जिल्ह्यात काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी पक्षाला हा मोठा धक्का आहे, तर शंभूराज देसाई यांच्यासाठी हे एक आव्हान आहे. या पक्षप्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये पाटण विधानसभा मतदारसंघात रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, SBN Marathi, Mumbai.